पाहुणेच्या दवाखान्यात आलो मी, तुमच्या संग दोन दिवस आलो, टिफिन पोचवले, तुम्ही जे सांगितलं ते त्याच्यात आलो. आता ज्याचे कामच नाही तर मीटिंग घ्या किंवा मला काही माहिती नाही तर माही काही चुकी नाही.
आणि अक्षरशः माझे वडील जेव्हा आयकॉन मध्ये भरती होते तेव्हा गोपाल भाऊन रातच्या अडीच वाजता पेमेंट पेमेंट जमा करायचं सांगलं होतं, तेव्हा त्या बुवानं मला सहकार्य केलं.
नाही, पेमेंट हा भागही वेगळा आहे. अंकुश भाऊ खाली उभे राहा, बसा ना दोन मिनिटं.
हा, कारण म्हटलं की बुवा मी माझं पीक पाणी आल्यावर तुम्हाला पैसे देतो.
नाही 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 नाही, दोन मिनिटं फक्त ग्रामपंचायतचा विषय सांग. नाही नाही, लोकायला यायला समजू दे. दोन मिनिटं ग्रामपंचायतचा विषय सांग. हा विषय आहे का? हा महत्वाचा मुद्दा आहे.
माझ्यासोबत ग्रामपंचायत मध्ये सरपंच झालो, तिसऱ्या चौथ्या दिवशी वाद झाला. त्यावेळेस आपला संघटनेचे सगळे पदाधिकारी बाळापूरले होते, गुलू सगळ्यात पहिलं होतं, एका तासात तट बाळापूर पोलीस स्टेशन.
हे इथून पोचले नाहीत, मी तिथं पोचलो. काय चुकी आहे, याची आहे, त्याची आहे, याच्या बाजूनं
तुम्ही जोपर्यंत कामात सांगतच ना तोपर्यंत समजेल कसं?
तू माझ्या घरी आला, याचा मुद्दा सांग ग्रामसेवकाचा. तुला किती दिवस काय त्रास होता, किती कोण किती किती कोणाजवळ किती वेळ गेला, सगळं सांगा.
ग्रामसेवक बदली करायचा होता, ग्रामसेवक बी बदली नाही झाला. भाऊन फोन लावला, एका मिनिटात झाला. भरपूर वेळा गेलो मी, भरपूर जणांजवळ गेलो, आमदार साहेबांसाठी.
तीन आमदाराजवळ गेला. हे याचं सागर सरपचं म्हणणं आहे, हा आपला माणूस आहे, याला सोडून द्या. सागर सरपले विचारा तर किती वेळ गेला. याला सांगितलं घरी जायला तुझं काम मार्गी लावतं. तुले गोरेगावले फोन आला, फक्त ज्याचं काम आहे मला जे सांगितलं हे महापरीनं मी करू राहिलो. आणि मी बी कसं आहे या संघटनेसाठी एवढा तत्पर आहो की फक्त एक इच्छा आहे. आज माझ्या घर आहे, दार आहे, सगळं आहे, मी हातगाडी लोटून इतक्यापर्यंत पोहोचलो. मी काही लय मोठा तुरम नाही झालो. हे सगळं गावाची कृपा आहे माझ्यावरती. मी दान करतो, देणं घेणं करतो, लोकांच्या भावना आहेत, लोक मी बोलावतो येतात, याच्याबद्दल मी खुश आहो की एवढे लोक एका शब्दावर येतात. पण काही नसताना माया बी काही चुकीचं नाही. आता अमोलचा मुद्दा बरोबर आहे, कमिटीचं कमिटी नाही झाली. आता त्याच्यात कसं आहे, काही काम सचिवाचं असते, सदस्याचं असते. आता आमचे अकरा लोक आहेत, अकरा लोक आहेत बी मला जे ना पाच लोक आहे ना सहा लोक आहेत कामं सांगितले. आजच म्हणजे इतक्यात मी सांगावं की काहीतरी माझ्या चुकीचं आहे की किंवा नाही आहे. मिटिंगा आमच्या दहा बारा झाल्या. राहिला अमोलचा विषय. अमोल, आपण इथं चार पाचशे लोक बोलावले. संताजी महाराजची आठ तारीख, आठ डिसेंबर ते तारीख होती, त्या तारखेनुसार पुण्यतिथी होती. पुण्यतिथीचा कार्यक्रम म्हणून आपण त्याच्यात तो कार्यक्रम केला.
तो कार्यक्रम राहुल भाऊ आपल्याला गोलू भाऊ माहिती, समाजाचा उल्लेख नाही याच्यात राहुल भाऊ, गोलू भाऊ
राहिला तुझ्या राहिला तुझ्या समाजाचा विषय, तो बा म्हणत ना समाजातून कोण विचारलं. आता हे कसं आहे, तुझं वारंवार येते, ऐकून घ्या, ऐकून घ्या ना, ऐकून घ्या ना.
समाजातून नाही स्वतः नाही नाही त्याचंही बरोबर आहे राहुल
हा, ऐकून घ्या पहिले आपण.
हा बोल.
भाऊ, त्याचंही बरोबर आहे.
ऐकून घ्या पहिले.
नाही नाही, बोलू द्या, बोलू द्या, समजलं पाहिजे. अरे नाही नाही नाही, अरे तो काही दुसरा नाही, एक मिनिट बोलू द्या, तुम्ही असं दाबू नका, त्याचं ऐकून घ्या आधी.
हा बोल बोल. नाही नाही, तुम्ही जे बोलले ते बरोबर आहे, पण तुम्ही जे म्हणाले की बा त्या दिवशी आम्हाला माहिती नव्हतं, बरोबर आहे.
हा ऐकून घ्या ना. हा सगळ्याले सगळ्याले सांगितलं. आणि मले अध्यक्ष करणारा पेटे कुठे आहे, पेटे कुठे आहे?
तुम्ही जे सांगणार तिच्यावर बोलू आले मी, त्या विषय नाही भाऊ.
सगळ्यात पहिले अमोलनं नाव दिलं माझ्या अध्यक्ष करणारा.
हा म्या दिलाय बरोबर आहे, पण ते बी माहित आहे मला.
मग आता तू जर असं म्हणशील नाही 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 नाही, मला अध्यक्ष अध्यक्ष म्हणणारा मला अध्यक्ष म्हणणारा तू आहेस की गोलू भाऊ तुम्ही अध्यक्ष व्हा.
पण तुम्ही ज्या वेळेस मिटिंगा घेतल्या त्यावेळेस मला ढवललं त्यावेळेस, मी वैयक्तिक नाही ढवललं. मी पोऱ्या मीटिंगचा विषय नाही तो.
मी एवढ्या लोकांना सांगू राहिलो, मला अध्यक्ष करणारा हा माणूस आहे पहिला. काही काही चुकी आहे का? पेटीच्या दुकानावर मिटिंग झाल्या, सांगत जाय की बा करा. याच्यात म्हणजे मी कुठेच अडकेल नाही किंवा काहीच नाही, काही मी तुमचं नाव नाही घेमालं, पण माय म्हणणं एकच आहे की तुम्ही जे सांगता याच्यातून आमच्यापर्यंत पोहोचा ना.
त्याच्यानंतर दहा झाले तो अलगचा विषय आहे तो.
आता कसं आहे, मी सर्व आहे, परिवार आहे, बाकी गोष्टी आहे, पण ज्याचं काम येते तसं आता माझी जर चुकी असेल तर एवढ्या लोकांत एकाने बी सांगा की बा फोनवर उचलला नसेल तर दुसऱ्या दिवशी. प्रत्येकाचं काम आहे, इतर समाजाचे आहे. नंदू नंदू धनोकारच्या मुलाची केस होती, दुसऱ्या दिवशी देतो म्हणे डेड बॉडी, त्याला आज पाहिजे. रवी पाटीलचा आहे, भरपूर प्रकरण आहेत, मी काही सांगत नाही, मी मा मोठेपणा करत नाही. फक्त हे दोन तीन उदाहरणं याच्यासाठी दिलो की ज्याचं काम येते त्याचं केल्याशिवाय मी बी झोपत नाही. कारण तुम्ही एवढे मान सन्मान करता हे मायासाठी म्हणजे भरपूर गोष्ट आहे. आणि हे जे येते एकमेकाले सहकार्य करा. राहिला इलेक्शनचा विषय, इलेक्शनले बी असेच उभे राहा सगळे, असं म्हणणं नाही आपलं कोणी उभं नका राहू, ज्याची इच्छा आहे त्याची या. पण हे जे संघटना करू राहिलो आपण आज, समिती डबलची जे नेमून राहिलो, हे जे घडलं याच्यावरच झाकण म्हणून करू राहिलो आपण की एकवीस लोक जातील, बोलतील, समजावतील. आता उद्या जिल्हा परिषद आहे, ग्रामपंचायत आहे, कोणी येईन आणि मी म्हणेन की मीच उभं राहतो, तर त्याचंही पाहा लागेल ना. फक्त एक्क्याचं निघते दुर्रीचं आहे, त्यानं दहा वर्षात समाजासाठी काय केलं, कोणाजवळ काय केलं हे बी पाहा ना तुम्ही. जर मी कॅपेबल असेल तर मला उभं करा, नाही तर मला सांगा ना तुम्ही खाली वळ, ती तयार आहो ना आपण. माही गोष्ट याच्यासाठी देतो की कोणाला राग नाही आला पाहिजे. त्याच्यामुळे सगळेजण पहिले विचार करा की आपली पात्रता आहे का, आपण समाजासाठी काय करतो, कुठे जातो तर आपल्या दोन गोष्टी कोणी ऐकून घेते का, दोन माणसात आपला भाऊ उभा राहते त्याची इज्जत आहे का, हे बी पाहा ना. कोणी बलावते त्याचा सन्मान होते की नाही. आता कसं आहे, काही काही एकदम सगळं अध्यक्ष नाही करू शकत. आता हे अकरा जणांची टीम आहे, याने बी सांगायला पाहिजे भाऊ या माणसाचा सत्कार घ्या, याचं हे करा. आता माय काय झालं, मी आमदारकीचं तिकीट मागितलं, माझ्यासोबतच कोण आलं गावचं, एक माय नाव चाललं हे तर माहीत आहे सगळे. मी आमदार नाही, ग्रामसेवक, ग्रामपंचायतचा सदस्य झालो नाही आज लोक. माझी आई सरपंच झाली हे तुमच्यामुळे झाली, सगळ्यामुळे, ते मान्य आहे, तुम्ही मतं मारली. पण मी एवढं मोठं जर माझ्या नाव चाललं तर मला एका जणाचा कोणाचा फोन आला विचारा, फक्त श्यामा काकाचा आला, त्याचा ते पार्टीमुळे आला की ते माझ्या पार्टीचे आहेत. अरे बाबू काय झालं तुम्ही सांगा ना, एवढ्या लोक आहेत, तुम्ही बी तर आपल्यासोबत राहिला. फक्त फोन एक, मला काहीच अपेक्षा नाही. मी काही कोणत्या समाजाचा कार्यक्रम करतो, कोणाला काही वर्गणीचं नाही म्हणत, कोणाला काही नाही म्हणत, ही एक आपली आपुलकी आहे. माया मनात तर एवढं असते काही की काही याच्यापेक्षा कार्यक्रम होतला, पण त्याच्यात काय अकरा जणांतच पहिले येते आमच्या की हे कसं करसान काय करसान, तरी उठून उभा आपण चांगल्याच पद्धतीनं करू राहिलो. असे भरपूर कामं केलेले आहेत, भरपूर विषय आहेत. आणि आताही अमोल तुझे जर असेल काही तर तू बॉडीचा अध्यक्ष बी होऊ शकता. आज एवढ्या लोकांत सांगून दे मी अध्यक्ष पद
नाही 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 माय मला काही राजकारण नाही करायला लागत, काही मला काही नाही करायला लागत. मा
समाजकारणासाठी.
मग
समाजकारण नाही, राजकारणासाठी नाही. जे मला अध्यक्ष व्हायचं असतं मी त्या अकरा जणांच्या वेळेस म्हणत होतो मागे नाही तुझं नाव जर मी घेऊ शकतो तर मला जर मी त्या नाव घेऊ शकतो तर मी काय त्याच रोजी म्हणतो की मला हे माया समाजा सामाजिक एकरीकरणसाठीच राहत असते.
नाही जर असीन तर आपली बी काही इच्छा नाही. कारण हे हे
मा उद्देश बोलायला मागे मा आपुलकीसाठी नसते किंवा मा मीपणासाठी नसते.
नाही, ते बरोबर आहे.
मा आपुलकी बना राहते समाजासाठी, समाजाच्या हितासाठी. जर तुम्ही जर मा ना म्हणत अध्यक्ष मला जर हे करत तर मी त्यांना बोलत असतो.
नाही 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 नाही, हेच सांगून राहिलो की बा असं जर असेल आणि याही अकरा जणांना उभं करा की अध्यक्ष सारखा मी कोणाशी वागतो का. त्या दिवशी पहिली मीटिंग ठेवली मंदिरात, मी बाहेर गावले होतो, दुसऱ्या देशात होतो, बँकॉकला. म्हटलं मीटिंग कॅन्सल करू नका, मेसेज चुकीचा जाईल. त्या दिवशी मी येऊ शकलो नाही, मी अकरा दिवसासाठी बाहेर होतो. आता काही गोष्टी कशा आहेत भाऊ, तीन दिवसच आधी मीटिंग सांगितली, माय तिकीट आहे सगळं आहे, मी बाहेर गेलो, त्याच्यात माझी काही अडचण नाही किंवा चुकी नाही. राजू अशीन, अंकुश अशीन, आपल्या अक्कल पाहिजे, काही जणांचे घरकुलं झाले नाही झाले. आता हे होते म्हणून काही तर झाले राजा, पहिले काहीच नव्हतं आपलं. ग्रामपंचायत काय होतं तुम्ही सांगा ना. हे हे अरुण भाऊ आणि हे दोन लोक, राजू आहे अंकुश आहे, जे लोक निवडून येतात ते आपलं समजून करून तर राहिले.
त्यानं काही नाही केलं. त्यानं करायला
लय मुद्दे आहेत ना बाकीच्या ठिकाणी, आपल्यातलं जर कोणी असलं ना तर काहीच नाही होत.
हो, त्यानं काय केलं?
आईच्या वेळेस आपण एल सी डी आणली गावात, आपण बी लय काही करेल आहे ना, असं नाही ना की मीच काही करू राहिलो किंवा तुम्ही सगळे एकामेकाला हात लावा ना. आणि असं काहीच नाही की मी अध्यक्ष म्हणून मी तिथं आलोच पाहिजे. आता मी अकोल्यात राहतो, मुलं आहेत, बाळा आहेत, सगळ्या गोष्टी, हे अकराची टीम आहे ना, यातले दोन जणही पोहोचले म्हणजे संघटना आणि समाज पोहोचला आपला. होई तिली आपण सगळे एक समजून इथं आलेला बत्तीस जण, हे मामुली नाही आहे. भावा भावाचं नाही पटवतो घरात. हे एवढं जे आपलं पटून राहिलं हे महाराष्ट्रात बी कुठे नाही आहे. फक्त हे आपल्याला समजून उमजून नाही राहिलं अजून. तुम्ही समजून घ्या. सांगा ना अकोल्यात कुठे संघटना आहे, बाळापुरात सांगा, कुठेही सांगा ना महाराष्ट्रात की हे संघटना आहे किंवा नाव आहे. अरे आपल्या संघटनेची अजित पवारनं दखल घेतली, ओबीसी मेळावा झाला त्या दिवशी ओबीसीचे मुलं तयार करायला सांगितले जिल्ह्यात की हे काय आहे, आपण दाखवलं ना. एवढी मोठी संघटना केली तर संघटनेच्या माध्यमातून कार्यक्रम झाला. किंवा तो काही वंचिताचाच होता किंवा शिवसेनेचाच होता असं काही होतं का? मग हे ताकद कोणाची झाली? एवढे मोठे पंधरा सतरा हजार लोक जेवले, मी एकट्याने जीव घातले. हे तुम्ही सगळे लोक रातभर दिवसभर माझ्यासोबत होते. घरचं चारशे जणांचं लग्न नाही होत राजा, तो एवढा मोठा चांगला कार्यक्रम केला, तो एकट्या भरोशावर झाला का? तुमच्या सगळ्याचे हात लागले. त्याच्यानंतर समाजाच्या प्रती एखाद्याजवळ कोणाजवळ काही मिल की काही आता काय काय काही जणांचं म्हणणं आहे तर बा भाऊ भाऊच करतात. अरे भाऊ नाहीत करत, पण मी पोचतो तरी तिथं. तुम्ही सांगा ना, फक्त तुमची माहिती द्या मला की हे पाहिजे, आणि तिथं जर नाही आलो तर असं एखादं सांगा काही असेल तर. तुम्ही आज इथं आले, सगळेजण मान दिला. अजून जेले चर्चा करायची आहे चर्चेतून बोला, चर्चेतून खूप काही विषय आहेत. एकदम असं टोकाचं पाऊल कोणतंच नका घेऊ. एकामेका समाजावर आलं तर ती दोन मिनिटासाठी शांततेत आहे का आपली हे चर्चा आहे ना. अरे तुमच्यावर अन्याय झाले आता लोक, याच्यानंतर होऊ नये याच्यासाठीच तर आपण हे मीटिंग करू राहिलो आज. हे एकवीस एकतीस कायसाठी येऊ राहिलो की डबल दोन जण येतील नाहीत ना, आणि आले तर त्याच्या मागे एक खट्टे तुम्ही समाजातून सांगा ना, हा माणूस आमचा, आम्ही तेच करू ना, ते नाही केलं तर आम्हाला धरा ना, अध्यक्षाला धरा, एकवीस जणाला धरा, एकतीस जणाला धरा.
या एकतीस जणांचाही मी एकटा नाही आहो ना स्वतः, एकतीस जण आहेत आपल्या प्रत्येक समाजातला. आता समाजातून तुमचं म्हणणं एक जण द्यायचा आहे, तुम्हाला समाजावर भरोसा आहे ना, प्रत्येकाला आहे ना, मला माझ्या समाजावर आहे, तुम्हाला तुमच्या असा तुम्ही एक माणूस दिल्यावर त्याच माणसाच होईल ना. हे जे घडलं, आपल्या ज्या चुका झाल्या ह्या आपल्याला सगळ्या धुवून टाकायच्या आहेत, तिथून काहीतरी नवीन ऊर्जा निर्माण करायची आहे. आता त्या बाया पडल्या हे ते सगळं आहे ना, एकानेकाला माहीत आहे. आता तेचंही काही चुकत नाही हो, ते वीस वर्ष झाले तेच ऐकून राहिले, हे पडलं ते पडलं हे पडलं. आता ते म्हणतात मी याच्या घरी जातो हे समजत नाही, असं त्याचे मुद्दे आहेत. एकामेकाला समजून घ्या. हे झालं हे मागं ठेवा, याच्यानंतर काका आता तुम्ही काही काढू नका, हे झालं हे चुकी आहे आम्ही मान्य करतो. ऐका ना, आम्ही माफी मागतो, चुकी झाली तर त्याची नाही, मी माफी मागतो, पण याच्यानंतर तुम्ही हे विषय आता रिपीट नका करू.
त्यांना अन्याय झाला म्हणून मी सांगितलं मी तुमच्या घराला येतो, पण मला नाही केलं तुमच्या घराला.
आता नवीन ऊर्जा द्या, तुम्ही काय द्यायचं आहे ते युवक आहेत सगळ्या लोकांना हे सांगा. त्याच्यानंतर बोला आता कोणाचा हा नंबर सगळे जवळ आहे. अकोल्यातलं दवाखान्याचं काम सांगा, एस पीचं सांगा, काही सांगा, कोणाची देवाच्या कृपेनं आज गजानन महाराजच्या कृपेने जेवढं होते फुल नाही फुलाची पाकळी सहकार्य करतो. पण तुम्ही माझ्या कॉन्टॅक्टमध्ये राहणार. तुम्ही ज्यावेळेस मला सांगता आणि मी नाही केलं तर बोर्ड लावा ना, या माणसानं काम नाही केलं गावातलं. कोणत्याही गोष्टीतलं सांगा, कोणतेही. अरे आज गावात तुम्ही पोलीस स्टेशन सांगा, बाळापूर सांगा, अकोल्याचं सांगा, दवाखान्याचं सांगा, ब्लडचं सांगा, काही सांगा ना. आज इथून जर तिथं गेलो हे तुमच्याच भरोशावर जायला, एवढी मोठी पानपोई लावली बाबाच्या नावानं, तिच्यावर वाडेगाव टाकलं राजा म्या जो आला तो म्हणजे मी माया मी पणा दाखवत नाही ना, मी गाव घेऊन चालणारा माणूस आहो. बोला, काही चुकबूक झाली असेल माफ करा, आणि असे तडकाफडकीचे निर्णय घेत नका जात जाऊ तुम्ही. म्हणजे कसं असे चुकीचे निर्णय नका घेऊ. हे काही दुसरे नाही, सकाळी सकाळी रामराम करणंच आहे. बोला अजूनही शांततेत विषय मांडा. हे काही असं असं काही भांडणाचं वातावरण नाही, काही नाही, काही नाही. चर्चा नाही नाही त्याचाही अन्यायाचा आहे, त्याचंही बी आपण सोल्युशन करू ना. हे एकवीस जण एकतीस जणांची बॉडीच ते करू राहिलो ना आपण.
क्षमता नाही ना आहे आपल्या क्षमता आहे.
पुढचं नियोजन घ्या.